नाना पटोले साहेब.
अध्यक्ष महाराज, शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार व मानधनात दुप्पट वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या मुख्यमंत्री व युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील युवक युवतींना खाजगी व शासकीय आस्थापनेमध्ये 11 महिन्याचे प्रशिक्षण देण्यात येत असणे, या योजनेत प्रशिक्षण प्राप्त 1,75,000 प्रशिक्षण पूर्ण करून पुन्हा शासनाच्या नाकर्ते धोरणापुढे बेरोजगार होणे, आज हे प्रशिक्षित बेरोजगार युवक व युवती आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलत असणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर येथे आत्महत्याही झाल्या असणे, त्यामुळे या प्रशिक्षित युवक युवतींना त्यांच्या शैक्षणिक क्षमतेप्रमाणे विविध शासकीय आस्थापनेमुळे कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे व मानधनामध्ये दुप्पट वाढ होणे आवश्यक असणे, हे प्रशिक्षित युवक युवती राज्यात सातत्याने आंदोलन करत असणे, आपला रोष व्यक्त करत असणे, त्यामुळे शासनाने निर्णय घ्यावा व त्यांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा व त्यांना कायमस्वरूपी रोजगार त्यांच्या मानधनात सदरील विषय गंभीर व महत्त्वाचा असल्याने सदर विषयावर मी या ठिकाणी पॉईंट मांडत असताना अध्यक्ष महाराज, सुरुवातीला जेव्हा निवडणुकीच्या पहिले राज्याचे आताचे मुख्यमंत्री आपले जे लोढा मंत्रीजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आताचे त्यावेळचे मुख्यमंत्री यांनी या सगळ्यांचं एक मोठं संमेलन घेतलं होतं आणि त्या संमेलनात सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला सेवेमध्ये नियमित करू, अशा पद्धतीचं व्हिडिओ पण त्या पद्धतीचं ते दाखवतात आहेत.
कधी प्रश्नोत्तर कधी घ्यायचे? आता याच्यानंतर काय घ्यायचं आहे?
काल पण ते लोक चॉकलेट घेऊन आले होते अध्यक्ष महाराज, आणि सरकार त्यांचे एक प्रकारचं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे लोक आत्महत्या करायला लागलेले आहेत. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती या सरकारला आहे की या सगळ्या युवकांना बोलावून त्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता सरकारने करावी. आणि त्याला नाव पण छान दिलं होतं अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, त्यांना कायम रोजगार देण्याच्या बाबतचंही सुद्धा यांनी त्यांना स्वप्न दाखवलं होतं, ते पूर्ण करावं, एवढीच आपल्या माध्यमातून विनंती.
दटके साहेब.
माननीय अध्यक्ष महोदय, धन्यवाद.